घटनाकारांना अभिप्रेत सामाजिक न्यायाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जातीनिहाय जनगणना करून आरक्षणाची पन्नास पर्सेंट मर्यादा उठवली पाहिजे व सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात पुनर्विचार करण्यासाठी केंद्र सरकारने त्वरित पावले उचलण्याची गरज असल्याचे प्रतिपादन प्रगतिशील लेखक संघाचे राज्य कार्यवाह प्रसेनजित तेलंग यांनी केले. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मंगरूळ चवाळा येथे शनिवार दिनांक चोवीस ऑगस्टला भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने तालुकास्तरीय जातीनिहाय जनगणना परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. परिषदेच्या अध्यक्षस्थानी प्रदीप तांबटकर हे होते. परिषदेमध्ये मुख्य अतिथी म्हणून प्राचार्य प्रसेनजित तेलंग यांनी विस्तृतपणे जातीनिहाय जनगणना करण्याची आवश्यकता प्रतिपादित केली. भारतीय समाज हा जातीबंध समाज आहे. स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षामध्ये संधीची समानता या आरक्षणाच्या मूलतत्वापासून आपण कोसो दूर आहोत. सत्तेच्या व निर्णय प्रक्रियेच्या परिघामध्ये येथील बहुजन वंचित जात समूहाचे स्थान नगण्य आहे. या देशातील अनुसूचित जाती, जमाती व ओबीसी यांना निर्णय प्रक्रियेतील सर्वोच्च पदावर संख्येच्या प्रमाणात स्थान मिळायला पाहिजे होते, परंतु या ठिकाणी जात समूहांची संख्या नगण्य आहे. वंचित जात समूहांच्या आर्थिक व सामाजिक मागासलेपणाचं कारण या जात समूहांना विकासाच्या प्रक्रियेत त्यांच्या हक्काचा वाटा मिळालाच नाही. उच्च जात वर्गाने या विकासाचा सर्वाधिक लाभ घेतला आहे. देशात आर्थिक विषमतेची दरी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. याचा सर्वात मोठा फटका खालच्या बहुजन जातींना बसतो आहे. देशात एकोणीसशे एकतीस साली जातनिहाय जनगणना झाली, पण नंतर मात्र याकडे सरकारांनी लक्ष दिले नाही. सन दोन हजार अकरा साली आर्थिक सामाजिक सर्वेक्षण करण्यात आले होते, मात्र त्याची आकडेवारी अद्याप जाहीर करण्यात आली नाही. नियमानुसार दोन हजार एकवीस मध्ये जनगणना होणे अपेक्षित होते, मात्र केंद्रातील भाजप सरकार वेळकाढूपणा करीत आहे. सन एकोणीसशे एकतीसच्या सांख्यिकी माहितीच्या आधारे S C, S T, O B C यांच्या योजनेसाठीचे आर्थिक बजेट ठरविले जात आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने या जात समूहांना त्यांच्या संख्येच्या प्रमाणात आर्थिक वाटा मिळत नाही. या सर्व प्रश्नाच्या सोडवणुकीकरिता व वेगवेगळ्या जातींच्या आरक्षणाच्या मागण्या सोडवणुकीकरिता जातनिहाय जनगणना करणे अत्यंत आवश्यक असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय कौन्सिल सदस्य तुकाराम भस यांनी आरक्षणाची पन्नास पर्सेंट मर्यादा उठविण्याची नितांत गरज असल्याचे प्रतिपादन केले. पक्षाचे जिल्हा सचिव सुनील मेटकर, बांधकाम कामगार फेडरेशनचे संजय मंडवधरे यांनी सुद्धा आपले विचार मांडले. यावेळी ज्येष्ठ नेते नारायण भगवे, गणेश अवजाडे, महिला फेडरेशनच्या जिल्हा सचिव चित्रा वंजारी, सोनाली वैद्य, धीरज बनकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सागर दुर्योधन, संचालक संतोष सुरजुसे आणि आभार विनोद तरेकर यांनी मानले. कार्यक्रमाला वासुदेव चौधरी, नानाभाऊ सुरजुसे, देवकंठ कंठाडे, योगेश अवजाडे, मनोज गावनर, हनुमान शिंदे, उमेश गावनर, मधुकर बनकर, अविनाश गावनेर, गौरव गुल्हाने, उमंग गावनर, संतोष बागडे, लिलेश्वर आगडे, अविनाश कणसे, माधव ढोके, Kartik Awsade, Eknath Shinde, Santosh Kukde, Raju Budle, Mangesh Gullane, Ramesh Charpe इत्यादींसह अनेकांची उपस्थित होती. Uttam Brahmanwade, the sting operation news, Amravati.